पुढची बातमी बघूयात. एकनाथ खडसेंचा एकेरी उल्लेख करत गिरीश महाजनांनी facebook post केली आहे. खडसेंना गुलाब देताना प्रफुल्ल लोढाचा फोटो व्हायरल झालाय. मंत्री गिरीश महाजनांकडून फोटो पोस्ट करत खडसेंना प्रत्युत्तर देण्यात आले. तुमच्या गुलाबी गप्पा कोणासोबत रंगल्या आहेत, अशा पद्धतीचा प्रश्नही या पोस्ट सोबत गिरीश महाजनांनी विचारलाय. काय आहे ही एक्सपोस्ट आपण बघूयात. एकनाथ खडसे, तुमच्या या गुलाबी गप्पा कोणासोबत रंगल्या आहेत, असा प्रश्न त्यांनी विचारलाय आणि त्यासोबत हा फोटो पोस्ट केलाय. ये रिश्ता क्या कहलाता है, तुमचे हे षडयंत्र जनतेसमोर उघड होत आहे. हाच तो praful lodha ज्याला तुम्ही दारुडा म्हणाला होतात का, अशा पद्धतीचा प्रश्न फेसबुकवरती ही पोस्ट करण्यात आलेली आहे. एक्सपोस्ट नव्हे तर facebook post आहे. हाच तो praful lodha ज्याने तुमच्यावर स्वतःच्या मुलाच्या खुनाचा आरोप केलेला आहे. 2019 ते 2022 दरम्यान अशा खोट्या पुराव्यांच्या आधारे सत्तेचा गैरवापर करून तुम्ही माझ्यावरती असंख्य आरोप केलेत, त्या प्रत्येक आरोपाची चौकशी झाली, पण त्यातून निष्पन्न काही झालं नाही. मी निर्दोष आहे हेच वारंवार सिद्ध झालं. तुमच्याच म्हणण्यानुसार जो लोढा दारुडा आहे त्याच प्रफुल्ल लोढाचा आधार घेऊन आरोप करताय का, अशा पद्धतीचा प्रश्न त्यांनी उपस्थित केलाय. एकनाथ खडसे, काय तुझी ही व्यथा, अशा पद्धतीने एकेरीत उल्लेखही केलाय.